शहरापासून जवळच असलेल्या सामनगाव येथे महापालिकेच्या घनकचरा depot ला स्थानिक नागरिकांनी काही काळ टाळे ठोकले होते. या महापालिकेच्या घनकचरा डेपोमुळे चार ते पाच किलोमीटरमधील परिसरामध्ये पूर्णतः दुर्गंधी पसरली असून यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय.
त्याने पाणी साठलं, हे काय गोरे बैल मारवाड टाकू टाकलेत ना लोकांची नुकसान येणार, आमची माणसं तर मरा लागलेत. हे काय भरपाई करून देणार हे का आपल्याला?
मग आता तीन बकरे मेले, कोंबडे
यायला काय गमना पडता, हे गरीब लोक काय खाते काय राहतात आणि त्यात हे आजार असं पाठवून द्यायला त्यांनी. मरचं वास घाण, संध्याकाळी उन्हाचा कहार आणि संध्याकाळी येऊन पडत भाकर खात दुसऱ्याचा बाबा वास गेल्या सोन्यासारखं अन्न पाणी विकत आलेलं ठेवून द्यायला लागत आहे. हा? हो आहे का नाही?
आमची मुलं ज आजारी पडायला लागले. आम्ही स्वयंपाक बनवतो, पीठ भिजवतो, आम्ही भाजी भाकरी बनवतो. जेवायला बसलं तर माशा पडत्यात, आम्ही ताटं धरून फेकून देतो.
शेतकऱ्यांना देखील या घनकचरा डेपोमुळे फटका बसलाय. घनकचऱ्याच्या धुरामुळे शेतातील पिके करपत आहेत, अशी प्रतिक्रिया येथील स्थानिक शेतकऱ्यांनी दिली आहे.
पंचवीस एकर मै मोसंबी आहे, ते मावळाच्या माशीनं परागीकरण होत होतं. ते परागीकरण झालं नसल्यामुळं कमीत कमी माझा तीनशे साडेतीनशे टन माल निघत होता, ते यावर्षी शंभर टन बी निघणार नाही, इतकं नुकसान झालेलं आहे. माझ्या वावरात एक बिन मोहळ नाही.
बरं, आजूबाजूला मग तुमच्या बरोबर अजून मोसंबी असतील ना?
सगळ्या सगळ्या मोसंब्याचं नुकसान होऊ राहिलं. आम्ही जवळ
एकत्रित किती एक एकर इथं मोसंबीची लागवड आहे?
आमच्याकडे शे दीडशे एकर आहे आमच्या इतके एरियातच.
या धुराचा आम्हाला मोसंबीवर आमच्या डायरेक्ट मोसंबीच्या आगारीच जळून चालली या धुरांमुळे. हां, आमची पाच एकरची मोसंबी आहे.
किती एकरची मोसंबी?
दरवर्षी आम्हाला जवळपास पंचवीस एक टन माल जात होता आमचा. आता या आता तर ते ब- पोलनच व्हायना त्याचं.
हो, करपळ क बारा महिन्यापासून बंद आहे. इथं ना मशीन चालू आहे ना काहीच चालू नाही. माझा साडेतीनशे झाड मोसंबीचं आहे ना दोनशे झाड सीताफळाचं आहे. असं पालवर येते त्याला न हे होऊन गळून जातं सगळं आणि काड्याच राहत्या नुसतं. असे नुकसान चालू आहे मग इथं.
किती साधारण किती नुकसान झालं तुमचं आता?
आता कमीत कमी माझं आता तीन वर्षापासून असंच व्हायला लागले.
मी सामनगावचा आहे. मी ना आनंद आनंदवाडी इथं इथं राहतो.
हम्म.
आपलं नाव आसाराम काशीनाथ नेमाने आहे. तरी मी आज पंधरा दिवसापासून बेमार आहे. हे झोपणं झोपणं नाही, झोपण रात्र रात्रंदिवस चालूच राहतं.
काय कारण आहे बेमारीचं? हम्म.
त्याच्यामुळं ते आम्हाला काही ते सहन होईना.
वेळोवेळी या संदर्भामध्ये महापालिकेला अर्ज करूनही हा घनकचरा व्यवस्थितरित्या हाताळला जात नसल्याने या घनकचरा depot ला टाळे ठोकले असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले.
माणूस कुठे राहतो, कुठं बसावा? का आपलं काय वावर म्हणते, जाऊ जाऊन बसा वावरामध्ये झाडा खाली एखाद्या घरदार सोडून द्यायचे का आम्ही? हे एकदम अजिबात चालू नाही झाली पाहिजे ही कंपनी. बंद करून टाका साहेब, तुमच्या पाय पडून सांगतो. हा, बंद करून टाका आणि या गाड्या बुड्या कचरा सट बंद करून टाका आणि आम्हाला गरीब लोकांना त्रास देऊ नका, कारण की आम्हाला लय घराने दाराने आम्ही उभे आहेत.
महापालिकेने याची वेळेत दखल घ्यावी अशी विनंती आता नागरिक करू लागले आहेत.
इथं Jalna घनकचरा प्रकल्प इथं जालन्यातून घनकचरा प्रकल्प इथं आण आ- आणते आणि इथं क मशिनरी सगळ्या बंद आहे आणि इथं लोकांना त्रास हो राहिला धुपणाचा आणि अं, वासाचा, याच्यामुळं आणि पाणी दुर्गंधी हो राहिलं. याच्यामुळं हे प्रकल्प बंद असल्यामुळे शासनाने याचं तुरंत तुरंत दखल घेण्यात यावी.